नमस्कार. आम्ही भिवंडीकर महोत्सव हा पहिल्यांदाच भिवंडीमध्ये होणार आहे. त्याच्यासाठी आमच्या माऊली ग्रामसंस्थेने भरपूर महिलांनी इथे येऊन सगळे कार्यक्रम राबवलेले आहेत. त्याप्रमाणे आमच्या मसाल्याचा पण आहे. अजून महिला हां.
खाद्यपदार्थ काय काय
पूर्ण भिवंडीवासी महिलांना असं माझं आव्हान आहे की सर्व गावातील बचत गट, महिला मंडळ इथे येऊन भेट द्यावी, उत्सवाला भेट द्यावी, ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
आम्ही मुंडी डालपी ठेवणार आहे, मटण आहे, कोंबडे, गावठी कोंबडे आहेत, पापलेट आहे, कोलंबी आहे, बोंबील आहेत, वडे वडे बी आहेत. पण जे आम्ही आमचे जसं जेवढं आम्हाला जमेल ना तेवढं आम्ही आमच्या हिमतीने करणार आहेत. पण हां,
किती दिवस भेटणार आहे ते सगळं?
ते आम्ही दर दिवस ठेवणार आहे, 15 दिवस.
15 दिवस.
कार्यक्रमाचा हेतू काय?
आता माऊली
आगरी आगरी खाद्य संस्कृती लोकांना.
खात हां.
हा, नमस्कार.
अच्छा, ठीक.
4 जानेवारी ते 18 जानेवारी अंजूरफाटा चरणीपाडा येथे, राहनाळ येथे आम्ही भिवंडीकर महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. तर मी सर्व भिवंडीवासियांना कळकळीची विनंती करते की एकदा तरी आमच्या गावात येऊन बघा. माऊली ग्रामसंस्था आयोजित जागर स्त्री शक्तीचा हा मेन हेतू आहे की त्या हेतूमध्ये तुम्ही बघा की इथे माऊली ग्रामसंस्थेने काय केलेलं आहे. माऊली ग्रामसंस्था म्हणजे 15 बचत गट मिळून आम्ही एक संस्था निर्माण केली आणि आज ह्या 150 महिला या भिवंडी महोत्सवाचे आयोजक आहेत. की आम्ही म्हणजे कल्पना देखील नव्हती केली की इतका मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटेल आणि आमच्या महिलांनी ते करून दाखवलं. आमचे माननीय प्रताप पाटील सरपंच यांच्या मनात ही संकल्पना आली की आपण देखील इथे महोत्सव भरवावा. महोत्सव भरतो हा 3 दिवसाचा किंवा 8 दिवसाचा, पण त्यांचं बोलतात ना विचारच महान असतात. त्यांनी थेट 15 दिवसाचा महोत्सव भरवला. 15 दिवसाचा महोत्सव म्हणजे ते इतकं करणार काय, पण आयोजन असं होत गेलं आणि महिलांनी इतकी साथ दिली की ते आता नावारूपाला आलेलं आहे. 2 दिवसात आमच्या 150 महिला संपूर्ण तालुक्यामध्ये आमंत्रणाला गेल्या आणि 3 दिवस झाले आम्हाला स्टॉलसाठी देखील फोन येतात. आमचे 80 स्टॉल पूर्ण झालेले आहेत. आम्हाला अगोदर विचार पडलेला का स्टॉलमध्ये काय काय ठेवायचं, इतकं कोण राहणार, पण आता इतके स्टॉल फुल झालेले आहेत. महिलांना आम्ही आमच्या महिलांनी इतकं उत्स्फूर्त केलं की नाही तुम्ही करू शकता. आणि इथे संपूर्ण भिवंडी तालुक्यातील ज्या महिला आहेत, ज्या घरगुती काहीतरी उद्योग करतात पण त्यांना बाजारपेठ उपलब्ध होत नाही, ती बाजारपेठ उपलब्ध करून दिले ते आमच्या माऊली ग्रामसंस्थेने. इथं येऊन ते त्यांचे प्रोडक्ट विकू शकतात आणि जर विकून त्यांना जे मानधन भेटेल तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढेल. उद्या त्यांचा प्रोडक्ट मॉलमध्ये दिसेल. ते मला वाटते फक्त ना फक्त आमच्या माऊली ग्रामसंस्थेमुळे. आमच्या माऊली ग्रामसंस्थेचा एकच हेतू आहे की महिलांनी सक्षम व्हावं, पुढे जावं. आणि आमचे माननीय प्रताप पाटील यांची ही संकल्पना आहे. त्यांनी नेहमी पदावर बसले तेव्हापासून महिलांना पुढे येण्यासाठी प्रोत्साहन दिलं. म्हणजे महिला कशी सक्षम व्हावी त्या दृष्टीने त्यांनी नेहमी कार्य केलेले आहेत आणि त्यांचा फुल सपोर्ट आम्हाला असतो का तुम्ही पुढे चला, काहीही होईल आपण बघून घेऊ. आज त्यांच्या या सहकार्यानं इतकं मोठं भव्य आयोजन करायची जी ताकद आहे ते आम्हाला सर्वांना मिळालेली आहे. मी भिवंडीवासियांना कळकळीची विनंती करते की तुम्ही एकदा तरी आमच्या महोत्सवाला भेट द्या. पुढच्या वर्षी तुम्हाला सांगायची देखील गरज लागणार नाही की तुमची तारीख कधी आहे, तुम्ही आम्हाला फोन करणार. धन्यवाद.
अजून कोण?
कर हे पहिल्यांदाच आमच्यासाठी म्हणजे एक नवीनच, पहिल्यांदा राहनाळमधल्या गावांमध्ये महिलांना एवढा म्हणजे पुढे येण्यासाठी आमचे सरपंच साहेब प्रताप पाटील साहेब त्यांनी आमच्यासाठी एवढं काय काय कार्यक्रम उपलब्ध करून दिलेत की आज आम्ही स्वतः सगळ्या महिला सांगू शकतो की हा आम्ही सुद्धा काहीतरी करू शकतो. त्या ह्याच्याने असं आम्ही पण आमच्या बचत गटांनी 15 बचत गट आहेत, तर विविध कार्यक्रम तर घेतलेलेच आहेत, पण आमच्या पण वाटलं की मनात की आपण पण डान्स वगैरे करावा सांस्कृतिक कार्यक्रममध्ये असं. तर आमच्या 15 जणी बायका आहोत आम्ही, त्यांनी एक डान्स घेतला. बरं चला मुलांना आपण शिकवतो, मग आपण सुद्धा काहीतरी कला करावी, आपला सुद्धा काहीतरी गुण आहेत ते सुद्धा दाखवता यावे, त्यासाठी आम्ही पण एक सांस्कृतिक डान्स करणार आहोत. ह्या वेगवेगळे काहींनी जेवणाचे स्टॉल लावल्यात, काहींनी पर्स बॅग वगैरे असं काही, म्हणजे आपल्यामध्ये जी कला आहे ती कशी पुढे येईल त्यासाठी काय काय प्रयत्न करावे लागतील, मग प्रत्येक गटांनी काय काय करायचं हे सगळं नियोजन आम्ही सगळं मिळून एकत्र केलेलं आहे. आणि त्यासाठी आम्ही सगळ्या महिला भिवंडीवाल्यांना आवाहन करतो की आमच्या स्टॉलला या, सगळ्यांनी बघा कसं आहे ते. पहिलंच वर्ष आहे पण तुम्ही आम्हाला खूप मदत करा, खूप छान वाटेल, भेट द्या.
दादा, काय सांगाल, महिलांसाठी कोणत्या विशेष कार्यक्रमांचे आयोजन आज या ठिकाणी आपल्या माऊली ग्रामसंस्थेच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे? त्याचा
आज प्रथमतः या भिवंडी तालुक्यात आमच्या महिलांनी म्हणजे आमच्या माऊली ग्रामसंस्थेच्या माध्यमातून महिला महोत्सव, मी भिवंडीकर महिला महोत्सव या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये आमच्या माऊली ग्रामसंस्थेच्या सर्व महिलांनी एक नियोजन करून हा कार्यक्रम महोत्सव आयोजित केलेला आहे. महिला ज्या काय पदार्थ बनवतात, जे काय ज्वेलरी बनवतात, जे काय मसाले बनवतात, लोणचं असू दे, पापड असू दे, ह्या सर्व या माऊली ग्रामसंस्थेच्या माध्यमातून बनवत असताना ह्या संकल्पनेबद्दल माझ्या मनात एक विचार आला की खरंच महिला एवढ्या उत्साही असून त्या या उद्योगधंद्यामध्ये भरारी घेतील, ही संकल्पना माझ्या मनात आली आणि मी आमच्या माऊली ग्रामसंस्थेला त्याबद्दल विचारलं की जर आपण महिला जर उद्योगधंद्यात आल्या तर घराच्या बरोबर आपण बाहेरच्या लोकांना देखील उद्योगधंदे देऊ शकतो आणि घराला हातभार लावू शकतो. ही संकल्पना मनात आल्यावर सर्वच महिलांनी एका मुखाने सांगितलं की ही संकल्पना अतिशय चांगली आहे आणि या संकल्पनेतून आम्ही तालुक्यातल्या बचत गटांना एकत्र करून हा महोत्सव साजरा करू आणि ह्या संकल्पनेला ह्या महिलांनी दुजोरा दिल्यामुळे एक खरोखरच अल्प कालावधीत एवढं नावारूपाला आलं की ॲड करण्यासाठी सर्वच महिलांनी पुढाकार घेऊन सर्वच जाती धर्माच्या लोकांना याच्यात सामावून घेतलं. ह्या प्रक्रियेतून असं समोर आलं की बचत गटांना म्हणजे महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी जेवढं सरकार लक्ष देतं तेवढंच लक्ष आमच्या माऊली ग्रामसंस्थेने देखील दिलेलं आहे आणि भिवंडी तालुक्यात ही माऊली ग्रामसंस्था नक्कीच एक नंबरवर असेल, कारण त्यांनी ह्या 2-3 वर्षात एवढे उपक्रम केले की दुसऱ्या लोकांना देखील त्याची दखल घ्यावी लागली. इतर जे काही बचत गट आहेत त्यांनी नेहमीच विचारपूस केली या माऊली ग्रामसंस्थेला की.